तर बघा, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, मोठी बातमी निघून येत आहे. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. आता मुख्यमंत्री फडणवीसांची मोठी घोषणा. बघा, आता महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून खूप अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मित्रांनो नुकसान झालं आहे. दरम्यान आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर या घोषणेमध्ये नेमकं काय आहे ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून आता समोर जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कोणी व्हिडिओला स्किप करू नका. महाराष्ट्रात पावसामुळे हाहाकार उडाला आहे. आता राज्याला पावसानं झोडपून काढलं आहे. पावसामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे. आता पीक तर पुराच्या पाण्यात वाहून गेलंच, पण सोबतच शेतातील मातीसुद्धा मित्रांनो वाहून गेली आहे. आता ऐन हात तोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतलेलं आता शेतकरी हातबट झालेला आहे. त्यानंतर आता काय करावं असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांच्या समोर आहे, कारण की राज्यामध्ये खूप जोराचा पाऊस सुरू आहे. कुठे कुठे तर संपूर्ण शेत वाहूनच गेलं, शेतामधील पीक संपूर्ण माती झालेली आहे. त्याच्यानंतर आता अनेक गावांना पुराचा पाण्यात तडाखा बसला आहे, कारण की नद्यांना आलेल्या पुरामुळे राज्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. आता घरादारात पाणी शिरल्यानं संसार उपयोगी जे साहित्य देखील संपूर्ण वाहून गेलं आहे. आता त्यामुळे नागरिक रस्त्यावर आले आहेत. आता शेतीसोबतच घरदाराचं देखील मोठं नुकसान झालं आहे. आता दरम्यान आता नुकसानग्रस्तांचे डोळे सरकारच्या मदतीकडे लागले आहेत. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता मोठी घोषणा केलेली आहे. पावसाचा हा सर्वात मोठा तडाखा मराठवाड्याला बसलाय. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी औसा तालुक्यातील उजनी आणि निलंगा तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी केली. यावेळी बोलताना त्यांनी मोठी घोषणा केली. सर्व निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहेत. कुठेही अधिकचे निकष न लावता आणि आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून सरकारला नागरिक केंद्रित मदत करायची आहे. ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करायला सुरुवात केली आहे. नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी 2200 कोटी रुपयांचा पहिला हप्ता मंजूर झाला आहे. दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांना मदत मिळेल असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी म्हटलं आहे. यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात आता दिलासा मिळाल्याची शक्यता आहे. मराठवाड्यात सर्वाधिक नुकसान. दरम्यान यंदा राज्यातील मराठवाड्यात पावसामुळे सर्वाधिक नुकसान झालं आहे. मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरूच आहे. मात्र पावसामुळे उभं जे पीक आहे ते पाण्याखाली गेलं असून शेतीचंही प्रचंड नुकसान झालं आहे. अनेक नद्यांना पूर आल्यानं पुराचं पाणी गावात शिरलंय. त्यामुळे काही ठिकाणी पूर्ण चित्रच पालटलंय. काही ठिकाणी गावाचा पुराचा वेढा वाढल्यानं नागरिक गावात अडकल्यात. पुरात अडकलेल्या नागरिकांसाठी बचाव आणि मदत कार्य युद्धपातळीवर राबवण्यात येत आहे.